तर अवतारच तो आहे, ब्रह्मा विष्णू महेश. उत्पत्ती करायचा, पालन करायचा आणि संहार करायचा, एकच कलियुगामध्ये अवतार आहे. कोण आहे? दत्त महाराज. ब्रह्मा विष्णू महेश एकाच रूपामध्ये आले आणि जगाच्या कल्याणासाठी आले. आणि हा अवतार काय? चिरंजीव अवतार आहे. आलं लक्षात? आणि एवढे जगाचे मालक असून सुद्धा आज सुद्धा महाराज 12 वाजता कुठे जातात माहिती आहे ना? भिक्षा मागायला. कोल्हापूर, करवीरपूर म्हणायचे पहिले त्याला. कोल्हापुरामध्ये भिक्षा मागतात आज बी, एवढं सामर्थ्य असून सुद्धा. बरोबर आहे की नाही? आणि अर्जुनाचा दृढ विश्वास होता. आणि तुम्हाला तर माहिती आहे महाभारत, महारथी रथी महारथी कित्येक असे होते, अजय होते, त्यांना स्वतःच्या इच्छेने मरण होतं, असे भीष्म पितामह होते, कृपाचार्य होते, द्रोणाचार्य होते, अश्वत्थामा होता, एवढे अजून कर्ण होतं. एवढे असताना सुद्धा काय झालं? महाभारत माहिती आहे तुम्हाला काय झालंय? कौरवांचे वंशाला दिवा राहिला नाही, सगळे कौरव समाप्त झाले, रथी महारथी सगळे संपले. कशामुळं? जगाच्या मालकावर विश्वास होता, भगवंतावर विश्वास होता. आणि तिथं जर बाकीचे म्हटले असते, ही एक सगळं सैन्य दिले, सगळं दिले, मी नुसतं पाठीमागं उभा राहणार भगवान श्रीकृष्ण, आपण तर हरणारच आहे. हा जरी अर्जुनाच्या मनामध्ये भाव आला असता तरी भक्ती केली असती का? नसती ना. ते म्हणले असते काय थोडे वेळ, थोडे दिवस जपू, इथं मंदिरावर आलोय, थोडे दिवस बघू, नाही दुसरीकडे जाऊ. दुसरीकडे जायचा नाही राहत असतो लोकांचा. दुसऱ्याने सांगितले कोंबडं कापून बघू, फरक असे मतलब ते बिचारे कोंबडं मारा नका, पण फरक पडला पाहिजे. म्हणजे अशी तत्व आहे लोकांची. एकनिष्ठ राहिलं पाहिजे, काय हो पण भगवंत मला वाचवणार, मला काढणार, आणि भगवंताशिवाय माझं कोण नाही. ह्या विश्वामध्ये जर त्यांचं सामर्थ्य जर पाहिलं तर त्यांच्या सामर्थ्यापुढे कोणाचं सामर्थ्य टिकत नाही. कारण 18 पुराण जरी बघितले, 18 पुराण हरीची गाती, हरिपाठामध्ये सांगितलंय 18 पुराण हरीचे गुणगान गाती, आणि शेषाची सुद्धा गोपी कुणीतरी वर्णन करताना वेळ सुद्धा नतमस्तक झाले भगवंताचं वर्णन करताना. एवढा भगवंत प्रेमाळू, दयाळू, मायाळू, एवढं तरी सुद्धा आपण काय करतो, त्या भगवंतापासून लांब जातो आणि काय करतो, दुसरे हेंद्री सेंद्री दैवते आणि कोण पूजे भूते घेते, ह्या दैवतांची आपण पूजा करतो. कोणची सेंद्रिय दैवते? चिडे गोटे. बरोबर आहे का नाही? कामधंद्यासाठी आणा, दुसऱ्याचं वाटोळ करायला आणा, ह्यांच्यासाठी लोकांचं वाटोळ करण्यासाठी आणलेले असतात. आता आजकाल ते कलियुगामध्ये त्याचा प्रचार जास्त आहे, त्याची ताकद बी लोक जास्त वापरायला लागले, ती बळी देतात, कुठे काय करतात. पण ह्यांना संपवायचं म्हणलं तर कलियुगामध्ये एकच शक्ती कोण आहे? एकच भगवंत आहे. आणि तो निर्गुण निराकार रूपामध्ये आणि सगुण रूपामध्ये अनंत रूप धरतो. तोच कृष्ण आहे, तोच ब्रह्मा आहे, तोच विष्णू आहे. येवनी रामाने कृष्ण रूपात केल्या लीला तो अगणित, तरले पत्थर गणितावे आता पुष्पक्षांचे तुझला साध. तुझे नामात्मा उद्धरते गाता गामुकेचे नसरते, आधी व्याधी उपाधी साऱ्या, स्मरण मात्र त्या टळती साऱ्या. स्मरण केलं तरी क्षणात नष्ट करणारं सामर्थ्य कोणाचे? दत्त महाराजांचे, दत्त बाबांनी मधलं वाक्य. मग तुम्ही विचार करा, एवढं सामर्थ्य भगवंताचं असताना आपल्याला बाकीच्या गोष्टीची काय करायची गरज आहे का? नाही. तुम्ही जर मने बाई घरी बसून जरी सेवा केली तर शिवदत्त मंदिरावर यायची काय गरज आहे? आलं का नाही? बरोबर आहे का नाही? साधू संतांनी घरी बसून सेवा केली, पण तुमचं काय होतं, भाव कमी पडतो, म्हणून तुम्हाला इथपर्यंत यावं लागतं.
बरोबर आहे की नाही? जरा ढक्कल ताट गाडीला कसं थोडं ढकलायला लागतंय, तेव्हा ती पुढं ट्रॅक्टर चालतो फसलेला.